वर्दीला कलंक फलटणमध्ये रक्षकच बनला भक्षक फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येनं महाराष्ट्र हादरला आहे या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर यांच्यावर गुन्हा दाखल झालेला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं कारवाईचे आदेश दिले आहेत मृत डॉक्टरने हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये लिहिला आहे की पोलीस उपनिरीक्षक बदनेने चार वेळा बलात्कार केला या नोटमुळे संपूर्ण पोलीस दलात खळबळ उडालेली आहे पी एस आय बदने निलंबित करण्यात आलेलं असून दुसऱ्या आरोपीला अटक करण्याचे निर्देश फडणवीस यांनी दिलेले आहेत पीडित डॉक्टरला पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी राजकीय आणि पोलीस यंत्रणेकडून दबाव टाकला जात होता असा गंभीर आरोप तिच्या कुटुंबियांनी केलेला आहे साताऱ्याचे एस पी तुषार जोशी यांनी या प्रकरणात कोणताही दबाव न घेता कडक कारवाई केली जाईल असे आश्वासन दिलेले आहे फळट शहरमध्ये आज सकाळी एक गुन्हा दाखल झाला ज्याच्यामध्ये एक महिला डॉक्टर यांनी सुसाईड केलं आणि त्या सुसाईड करताना त्यांनी स्वतःच्या हातावर दोन नावं लिहून ठेवली ज्याच्यामध्ये एक आमचे पी एस आय फलटन ग्रामीणचे आणि अजून एक सिव्हिलियन व्यक्ती आहेत अशा दोघांविरुद्ध मानसिक आणि शारीरिक छळाच्या आणि बलात्कार केल्याच्या म्हणजे त्याच्याकरता मी आत्महत्या करते अशा अर्थाने लिहिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे असं दोघांविरुद्ध एक आमचे पी एस आय त्यातले आहेत पलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे हा गुन्हा दाखल झालाय पलटण शहरमध्ये कारण त्यांनी ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या केली ते हॉटेल फलटण शहरमध्ये आहे आणि या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय आरोपींना पकडण्याकरता टीम रवाना करण्यात आलेली आहेत मीन वैल पी एस आय जे आहेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्यामुळे पेंडिंग इन्क्वायरी त्यांना लगेच तात्काळ सस्पेंड करण्यात आले साहेब ह्या एक प्रकरणामध्ये त्या मुलीनं एक पत्र लिहिलं आहे त्या पत्रामध्ये खासदारांकडनं आणि त्यांच्या कडनं मला दबाव आणला जातो माझ्याकडे असा एक आरोप केला त्यात नेमकं कोण किंवा नेमकं काय विषय नाही याच्यामध्ये म्हणजे हा जो गुन्हा आहे याच्यामध्ये त्यांनी तर ही जी दोन नावं लिहिली आहेत ती म्हणजे मानसिक आणि शारीरिक छळ आणि बलात्कार अशी आहेत आता ह्या ज्या चिठ्ठीचं तुम्ही म्हणताय किंवा तक्रारीचं त्याच्यामध्ये मी जी प्राथमिक माहिती घेतली त्याच्यानुसार या डॉक्टरांनी जेव्हा पोलिस अटक करतात आणि मेडिकलला आणतात त्यावेळेला मेडिकलच्या अनुषंगाने काही तक्रारी त्यांच्या डॉक्टरांविरुद्ध आणि डॉक्टरांविरुद्ध पोलिसांच्या अशा झालेल्या ज्याच्यामध्ये तत्कालीन पी आय यांनीही या डॉक्टरांविरुद्ध एक तक्रार केली होती त्यांनी पोलिसांविरुद्ध केली होती परंतु ॲपरंटली असं वाटते प्रायमापेशी की या दोन्ही गोष्टींचा संबंध नसावा परंतु गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढचा तपास फलटण शहर पोलीस आहेत आम्ही आता तो तपास फलटण एच डी पी ओ ह्यांच्याकडेच देणार आहोत जेणेकरून तो एच डी पी ओ लेवलच्या अधिकाऱ्याकडे जाईल आणि यातलं पूर्ण सत्य बाहेर येईल रिपोर्ट एस पी एन मराठी सातारा